संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते असलेल्या नकुल भोईर यांचा चोवीस ऑक्टोबरच्या पहाटे साडेदोनच्या सुमारास खून करण्यात आला. ही घटना चिंचवडमधील माणिक कॉलनी परिसरातील महापालिकेच्या आरोग्य केंद्राजवळ घडली. घटनेनंतर पत्नी चैतालीने स्वतः पोलिसांना फोन करून पतीच्या खुनाची माहिती दिली. प्रारंभी तिने पती चारित्र्यावर संशय घेतो म्हणून त्याचा गळा आवळून खून केल्याचे सांगितले होते. मात्र पोलिसांना यामध्ये आणखी कोणीतरी सहभागी असल्याची शंका येत होती. यानंतर तपास अधिक खोलवर नेल्यावर उघड झाले की चैताली आणि सिद्धार्थ यांच्यात प्रेमसंबंध होते आणि याच कारणावरून नकुल आणि चैताली यांच्यात वारंवार वाद होत होते. नकुल त्यांच्या नात्याच्या आड येत असल्याने या दोघांनी त्याचा काटा काढण्याचे ठरविले. त्याचवेळी चैतालीने काही लोकांकडून कर्ज घेतल्याचे समजल्यावर पती पत्नीमध्ये पुन्हा भांडण झाले. भांडणाच्या दरम्यान नकुलने चैतालीला मारहाण केली आणि त्या संतापातून सिद्धार्थने नकुलचा ओढणीने गळा आवळून खून केला. प्रारंभी चैतालीने पोलिसांना सांगितले की तिनेच नकुलचा गळा आवळला, मात्र तपासात दोघांनी मिळून खून केल्याचे निष्पन्न झाले. खुनासाठी वापरलेली ओढणी सिद्धार्थ नष्ट करण्याचा प्रयत्न करत होता, कारण त्यावर नकुलच्या शरीराचा वास होता. त्यामुळे चैतालीने पुरावे नष्ट करण्याच्या उद्देशाने दुसरीच ओढणी पोलिसांना दाखवली. नंतर पोलिसांना संशय आल्याने दोघांकडून पुन्हा चौकशी करण्यात आली आणि खऱ्या ओढणीचा शोध घेण्यासाठी चैतालीला पुन्हा पोलीस कोठडीत पाठवण्यात आले. या प्रकरणामुळे चिंचवड परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलिसांनी या दोघांविरुद्ध हत्या आणि पुरावे नष्ट करण्याचा गुन्हा दाखल केला आहे. नकुल भोईर यांच्या मृत्यूनंतर परिसरात शोक व्यक्त केला जात आहे. प्रेमसंबंध आणि वैयक्तिक तणावामुळे घडलेल्या या घटनेने संपूर्ण परिसर हादरून गेला आहे.